Good morning मंडळी, आता निघालोय आम्ही लोक लग्नाला. काल झाली हळद आणि आज निघालो आम्ही लोक लग्नाला. सो तयारी झालेली आहे, मस्तपैकी तयारी झाली आहे. मॅडम पण आमची रेडी आहे एकदम. <laughs> पसारा सगळा तसाच पडलेला आहे घरामध्ये, बघूया आता नंतर आल्यानंतर सगळं क्लीन करायला. सो आमचा ए शौर्य कुठे गेला? आज शौर्याचा वाढदिवस पण आहे, पंचवीस नोव्हेंबर. आल्यानंतर बघूया करायला भेटतो का. सो बघूया. ज्योतीच्या हळदीला काल आम्ही लोक गेलो होतो, आज निघालोय तिच्या लग्नाला आणि ते लग्न आहे आरे कॉलनीमध्ये. आरेमध्ये कुठे? तपेश्वर ना ग? तपेश्वर कुठलं देवस्थान. आता तुम्हाला दाखवतो लग्न ज्योतीचं. भेटूया आपण लग्नात. सई हाय हाय, येतोय लग्नाला? इकडे अजून तयारी नाही झाली काय? कोण कोण रेडी आहे लग्नासाठी? हाय,
आज माझा बर्थडे.
चलो चलो फटाफट फटाफट चला. हो गया हो गया. और क्या बचा? और ये मेकअप तुम खुद करता है? क्यों, तुमको किसने सिखाया? मस्त करते का एकदम. माय गॉड, परी हिरोईन वाटणार आहे. और नेते मंडळी क्या बात है, हाय फॅमिली करता है लोग. है बर्थडे बॉय साले इतना डार्क क्यों लग रहा है तू? <laughs> हाय, कशी तयारी झाली आहे, सगळे दिसत आहेत. एक्सक्यूज मी सिस्टर, हे तर और तयारी चालू आहे. बघू इकडे मॉडल.
Women.
Yes, चल ना बाबा, उधर त्या लग्न झालं तिथे. कुठे आलो आपण? लग्नात. कोण कोण आहे केटीएम वर? हात करा. ये हॅलो, इथे आहे लग्न ज्योती महोत्सव तिच्या. पोहोचलो ना आता आपण मस्तपैकी. चलो उतरा पटापट,
पोचलो पोचलो.
उतर लवकर. आगे पकड, असा असं पकडून ठेव, चालू ठेव.
हलू नकोस.
पकड चष्मा.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
हे आहे तपेश्वर महाराज, तपेश्वर मंदिर च्या बरोबर बाजूला. गणपती बाप्पा मोरया. अरे यार, आम्हाला ना ऍक्च्युली पंधरा मिनिटं लेट झाली आणि <laughs> लग्न झालंय ऑलमोस्ट, अक्षता वगैरे टाकले आणि सगळे पाहुणे मंडळी आणि लग्नाला आलेले सगळे लोक ऑलरेडी जेवायला निघून गेलेले आहेत, त्यामुळे हॉल पण खाली दिसतोय. सो चला तुम्हाला दाखवतो लग्न, राहा कंटिन्यू.
अरे लहान पोरांना वाटतंय. तुझ्या ताईला. अरे करा काढ लहान.
मग बसावं लागेल ना तिकडे. रुखवत नवरीकडचे असतं ना, नवऱ्याकडचे असतं.
हा आले ते सामान वगैरे रुखवती घेऊन आले.
इथे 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 नवरीची बहीण सगळं रुगवा रुगवा ते करताना सेटअप करताना एवढा लेट, ते पण अख्खं लग्न झाले आणि आता रुगवा सेट करते ना. ऑलरेडी होतो, थोडेसे सामान अजून राहिलेलं आहे, ते करतायत ते करतायत.
हा. नाही नाही, चांगलं दिलं. हा, चांगलं दिलं, चांगलं दिलं, मत दिलं रे बाबा.
आमचे मॅडम पण तेच करते.
बस झालं, का करायचं? हा, पोरगी असलं बरा, घरी असतंय काय एवढा हे नाही. बस बरं, बरोबर आहे.
बरोबर ना?
हा हा, राहू द्या, राहू द्या.
पण खूप लेट करते.
हे हिचं काय बाबा,
तेच तेच सगळे भांडे वगैरे ते.
नाही नाही म्हणलं तर भाऊजी झालं असं तर एवढं आली
सगळं एकदम कोलम आम्हाला बनवलं.
कोण.
ते त्यांच्यासाठी ठेवू, खाली भरायला भेटेल.
ही आमची वहिनी आहे मोठी आणि आमचे मोठे दादा.
हा बाबा, हा, ओळखलं ओळखलं तर काय.
हा,
हा, हे गाडी पहिले पाहिजे.
ही गाडी पहिले पाहिजे ना नवरीला घेऊन जायला, नवरीला घेऊन जायला.
हा, हा, हा.
काय काय आहे काय?
थांबा जरा लावूया.
आता बाजूला हो.
इकडे बाई
हा,
चांगलं दिलं. हा, जायचे.
हो, माझी किती लागते तुम्हाला माहिती आहे ना.
हम्म.
तू मुळात बोलायलाच नाही पाहिजे होता.
हा
लेट या करून, लेट या करून बोलायलाच नाही पाहिजे होता. बरोबर अकरा वाजता सगळे आले असते. आईचा निरोप,
हा हा सजावट झालं, राहू द्या.
रुखवातीची सजावट चालू आहे.
हा, बरोबर आहे.
माझ्या पर्स मध्ये उलटे वहिनी, ते उलटे त्याला सरळ करा. नाही नाही, तोरण तोरण उलट.
आणि
मामी, पर्स मध्ये पिन आहेत त्या द्या ना. और इसमें कौन करता करेगा ये content?
श्री स्वामी समर्थ.
अरे ये कंबाइन गिरा दिया इसने. तेरे को नहीं चाहिए तो निकाल के दे, वो भी रखता हूँ यहाँ पे.
तिला ठेवू.
हाँ, ये लेट जाए यहाँ पे. पकड़, गिरा मत जाओ.
वाईट वाईट कुठे? तुम भी अच्छा लगेगा. सिस्टर की शादी है, क्या बोलना चाहते हो?
बहुत खर्चा हो रहा है, बहुत खर्चा हो रहा है.
ए ये लास्ट है ना, उसके बाद थोड़ी होएगा.
मोदी से अपील.
आम्ही पण आलो ना लग्नाला, दाखवा ना थोडं.
मी डायमंड पन्नास हजार.
हे पप्पा बसले आहेत इथे, आमची टीम बसली आहे. ज्योतीच्या लग्नामध्ये सगळे आम्ही आलेलो आहे. ए हाय करा, हाय करा.
हॅलो, तिकडे बाबा बसलेत, बाबा बसलेत.
आणि तिकडे लग्न चालू.
हा.
क्या बात कर रहे हैं?
लग्न बघून माझं पण मन होत आहे. बायकोला विचारतो परत करते का लग्न. बायको लग्न करते नाही?
हा, नाही.
बस हवा निकल गई.
एकदाच बस झालं. अरे चल ना यार, दिल हो रहा है वहां पे, देख कैसा दिल भी उधर धड़क रहा है.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
इंटरेस्ट. लग्न मंडपात फेरे चालू आहेत.
बाहेर जायचं आगाऊपणा करता.
तिकडे एक इकडे बघ, हे करतो. सगळी मंडळी घरची लग्नाच्या जेवणाचा आस्वाद घेताना. हा कॅटरच होता या साईडला. तर आपण पण खाऊया थोडस लग्नातलं जेवण.
हो मॅडम. हम्म, पाणी.
आई इथं उभा राहा हिच्या मागेच, नाहीतर मग. हा, हे सोनार फॅमिली आहे, मोठी फॅमिली. हा.
अच्छा, ठीक है.
फायनली आम्ही निघालोय घरी. परी कुठे निघालो? झालं माऊचं लग्न, तर निघालो आम्ही घरी. चलो बाय, भेटूया परत नेक्स्ट vlog मध्ये. टाटा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.